कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती.
हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. आणि मी नायकांचे सोनाली आपल्या नवीन अशा छान ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या डेली ब्लॉगमध्ये आजही आपला कॅमेरा ऑन आहे. तर का म्हटलेलं आहे तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल. बरं चला चालू करते. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे ना की आज स्वयंपाक करता करता विचार आला की काल मी मसाले डबा धुवायला ठेवले होते, छान असं मस्त असं उन्हात त्याला सुकू दिलं. आणि प्रत्येक वेळेला मी नेहमी करत असते की बाबा टिश्यू पेपर खाली ठेवते की जेणेकरून आपला मसाला जरी खाली पडला ना तर वेस्टसुद्धा होत नाही आहेत आणि डबा हलतसुद्धा नाही आहे. खरंच हा एक छोटी मोठी टिप आहे, तर तुम्हीसुद्धा यूज करा आणि त्याचा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. आता किचनमध्ये मसाला डब्बा फिल करायला तर घेतलेला आहे मी, तेव्हा खरंच वाटतं की हे पाच मिनिटाचं काम आहे. आता सायमल्टेनियसली मी इकडे भाजीला फोडणी घातलेली आहे, सो ते करत करतच करते की जेणेकरून आपला टाईमसुद्धा सेव्ह होईल. पण रियालिटी खरंच काहीतरी थोडीशी वेगळीच असते. एक मसाला संपलेला असतो, दुसरा ओलसर असतो, तर तिसरा मागच्या महिन्यातला की गेल्या वर्षातला हे खरंच कळत नसतं. जेव्हा आपण हळद टाकतो ना तेव्हा असं वाटतं की अरे बापरे, हे एवढं पिवळं कसं बरं झालं असेल किंवा हे कधी आणलं असेल. तिखट टाकताना मन असं म्हणतं की बाबा जपून, डॉक्टर पण घरचेच आहेत असं असतं, तरी पण तिखट खायचं काय आपण सोडत नसतो. तर हे असला प्रकार. आता तुम्ही मसाला डब्यामध्ये काय काय भरताना तर मला खरंच नक्की सांगा. आता माझी ट्रिक थोडीशी वेगळी आहे, आता का कशासाठी तर मग मी सांगते तुम्हाला. तर हा असा माझा छोटासाच डबा आहे आणि जेणेकरून त्यामध्ये ना की एक डबा काढला की आपलं सगळं होईल. चटणी मीठचा तर वेगळा आपला डबा आहे, त्यात काही वादच नाही आहे. आणि मग असं असतं की बाबा आपल्याला जास्त डबे, कपाट उघडा वगैरे असं काही करायला नको, म्हणून मग म्हणते की असंच काहीतरी मी थोडंसं करू करत असते. आता धणे आणि जिरे टाकताना कॉन्फिडन्स आपला कसं फुल्ल असतो, पण गरम मसाला उघडताना हात आपोआप स्लो मोशनमध्ये जातो, कारण का तो खरंच गरम असतो. चला थोडीशी मजाक मस्ती केली, कारण सगळाच आपला ब्लॉग अशी हा नको. तर सगळ्यात हेवी मुमेंट म्हणजे कुठल्या माहिती आहे तुम्हाला, कारण झाकण लावताना कळतं की आपला एक मसाला डबा बाहेरच राहिला. म्हणून ना की मी अशी सगळी पद्धतशीर ना की सगळी पहिला मांडणी करून घेते. आणि आता ॲक्च्युली सवय झाली म्हणून ना, नाहीतर नवीन जर तुम्ही सुरुवात करत असाल ना तर एका प्लेटमध्ये ठेवा की जेणेकरून जर तुमचं बाहेर मसाला पडला ना तर वेस्ट काहीच होणार नाही आहे. त्यामुळे मसाला डबा असा नीट भरला की असं वाटतं की आजचा आपला मास्टर शेफ टास्क ना की खरंच कंप्लीट होतो. आता जिरे आपल्याला भाजून ठेवायचं आहे जिरेपूड करण्यासाठी. आता थोडं आहे तर थोडं घालून ठेवते मी. जिरे आणि धणेपूड मिक्स करूनच मग मी ठेवत असते. सो त्यामुळे एका एका डब्यामध्ये जिरा आहे आणि एकामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, एकामध्ये हळद आहे, एकामध्ये गूळ किंवा साखर तुम्ही ठेवू शकता, एका ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ ठेवत असते, गरम मसाला आणि धणे आणि जिरे पावडर, तर असे मिक्स करून मी ठेवत असते. आता तुम्ही कसं ठेवताय ना तर नक्की सांगा. आता हा प्रॉब्लेम म्हणा किंवा हे जे आहे ना की प्रत्येकाने आपलं पर्सनली ठरवावं असं मला वाटतं. कारण काय सांगते की प्रत्येकांच्या घरातले ना की गरम मसाला हा वेगळा असतो, प्रत्येकांच्या घरातली भाजी करण्याची पद्धत ही वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाने आपलं आपलं ठरवलं ना की बाबा आपल्याला काय लागतं, जेणेकरून कपाट उघडायला नको, सारखं इकडे तिकडे फिरायला नको. तर हा असा माझा विचार असतो. आता दुसरी गोष्ट मी अजून एक सांगते, इथे ना की दोन चमचा ठेवा, हळदीचा वेगळा ठेवा आणि बाकीचा दुसरा ठेवा. कारण मग तो हळदीचा कलरला कलर म्हणण्यापेक्षा तो हळदीचा जो चमच्याला लागलेला असतो ना तर सगळ्या मसाल्यामध्ये जात असतो. त्यामुळे दोन चमचे असेल ना तर खरंच खूपच अतिउत्तम म्हणायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे छोटे छोटे दोन ठेवला तरी चालेल. हा ॲक्च्युली किचनमधला हा ड्रामा ना की प्रत्येकांच्या घरात सेमच असतो असं मला वाटतं, फक्त आपले थोडेसे मसाले वेगवेगळे असतात. तर तुम्हाला ही मसाला डबा भरताना हाच एक्सपिरियन्स येत असतो का, तर नक्कीच मला सांगा. तर आपला मसाला डबा तर असा आता भरून तयार झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट आता भाजी पण आवरून घेते मी, कारण मसाला डबा फिल करणं म्हणजेच एक खूप लोकांना ते साधं कामही वाटत असतं, पण मला वाटतं ते स्वतःसाठी सुद्धा आपण त्याला वेळ काढून भरणं असतं. नीटनेटके आपला मसाला डब्बा म्हणा किंवा आपला नीटनेटक्या विचार असतो, नीटनेटका म्हणजेच आपलं चांगला दिवससुद्धा जात असतो. प्रत्येक मसाला ना की आपल्याला एक खरंच गोष्ट शिकवत असतो. हळद पेशन्स आपण ठेवायचे, तिखट आपल्याला कॉन्फिडन्स लेवल दाखवत असतो. धने जिरे पावडर कसं की बाबा आपला बॅलन्स असतो आणि गरम मसाला तर काही विचारूच नका. बरं चला, घर सांभाळणं म्हणजेच ना एक खरंच काम नाही आहे, ते काम करणं नाही आहे, तर रोज स्वतःला आपण स्वतःला असं स्ट्रॉंग बनवत असतो. सो कुणी पाहत असलं नसलं तरीही आपण नीटच करत असतो, कारण आपल्याला माहीत आहे की आपली मेहनत वर्थ आहे. जरी सगळ्या गोष्टी आम्ही आवरून वगैरे बसत असेल तर रात्रीचा आमचा आता श्रीषाचं बघा हा किती छान छान म्हणण्यापेक्षा ना की मी थोडं काहीतरी तिला मी शिकवलं आहे, तर तेच ती बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर तिच्याकडनं खरंच काही चुकीचं झालं असेल तर खरंच मीच क्षमा मागते, कारण छोटी आहे ती अजून आणि मी तिला शिकवत आहे, त्यामुळे ती अजून शिकत आहे. सो प्रॅक्टिस करून घेत आहे. तरी पण मला असं वाटतं की आपल्याला मला शेअर करावं असं वाटलं म्हणून मी करते. सो नक्कीच तुम्ही बघा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता थांब ना गं श्रीषा. हां हां चला स्टार्ट. हां,
तर आज मी गर्जना देणार आहे शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराजांची गर्जना देणार आहे असं म्हण.
छत्रपती शिवाजी महाराजची गर्जना. आम्ही एक महिन्यापासून ना एक महिन्यापासून आईवर पाठ लागली, अरे लास्ट लाईन पाठ कर, लास्ट लाईन पाठ कर.
हां हां, पण ते आमचं लास्ट लाईन काय अजून पाठ झालेलं नाही आणि वर तोंड करून सांगते पण. बरं हां, आता रात्रीचे किती वाजलेत?
आता मी
पावणे बारा. आणि आमच्या श्रीषाचे आता डोळे उघडलेत. बरं चला स्टार्ट.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित नायालंकार मंडित.
Good good good.
काहीतरी होत.
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत
असं शास्त्र पारंग राजनीती धुरंधर
धुरण हां प्रौढ प्रताप
प्रौढ प्रताप
प्रौढ प्रताप पुरंदर. हम्म
प्रौढून जरा एवढंच याच्या.
हां हम्म
संभाजी महाराज की संभाजी महाराज की संभाजी महाराज की
जय जय जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय
की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. चुकून जर चूक झाली असेल तर खरंच मी श्रीषाच्या वतीनं क्षमा मागते. ती अजून शिकत आहे, सो अजून जरा प्रॅक्टिस करण्याचा मी प्रयत्न करत आहे. सो चला बघू आता. आणि मी ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करेन फायनल तिचं सगळं झाल्यावरती. सो भेटूच आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. If you like this blog, like, comment and subscribe. See you in the next one. So bye bye, take care and lots of love from नायकांची.